हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज मी जाणार होते बाहेर फिरायला. तर तुम्ही म्हणत असाल ही सारखी सारखी कुठे फिरायला जाते. तर मी आज जाणार होती मंदिरामध्ये. मला मंदिरामध्ये जायला खूपच आवडतं आणि आज ज्या मंदिरामध्ये मी जाणार होते ते खूपच स्पेशल होतं. मग आम्ही निघालो फायनली मंदिरामध्ये जायला आणि माझे दोघंही मुलं खूपच एन्जॉय करतात. मी कुठे बाहेर गेल्यावर त्यांना बाहेर फिरायला खूपच आवडतं आणि मलाही आवडतं. आणि एवढी मस्त थंडी थंडी हवा येत होती, आम्ही खूपच एन्जॉय केलं. वातावरणही खूपच छान होतं. मग फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. पाहू शकता माझा मुलगा कसा पडत होता, त्याला खेळायला खूप आवडतं मोकळी जागेमध्ये. मग आम्ही सगळ्यात पहिले प्रसाद वगैरे सगळं घेऊन घेतलं. मला तिथं बासुरी फोटो वगैरे आवडलं होतं, मग मी घेऊन घेतलं थोडंसं. मग आम्ही चप्पल वगैरे काढली आणि गेलो आम्ही मंदिरामध्ये. या मंदिर खूप स्पेशल आहे कारण मी पण इथं फर्स्ट टाईम आलेली होती आणि मला तर खूपच आवडलं. मग आम्ही गेलो मंदिर मंदिराच्या आत आणि पाहू शकता तुम्ही राधाकृष्णाची किती छान अशी पेंटिंग बनलेली आहे. मग म्हटलं चला सगळ्या देवांचे मस्त दर्शन घेऊन घेऊया. आणि तिथं सगळ्यात पहिले मी राधाकृष्णाचे दर्शन केले, मग शंकर भगवानचे दर्शन केले आणि मग फायनली खाटूश्याम बाबाचे दर्शन केले. पाहू शकता तुम्ही किती छान अशी मूर्ती आहे. मग फोटो वगैरे क्लिक करून आम्ही निघालो बाहेर. तर बाहेर गेले आम्ही कारण आज आम्हाला जायचं होतं गार्डनमध्ये. माझ्या मुलालाही सुट्टी होती. मग म्हटलं जाऊया. आणि कधी कधी मुलांना बाहेर घेऊन गेलं तर त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं, त्यांचं पण मन फ्रेश होऊन जातं. मग आम्ही इथं तिकीट वगैरे घेतली राईड्सची. आणि पहा माझा मुलगा तिथेही कसा लटकत होता, कुठेही शांत राहत नाही, खूपच आगाव आहे. आणि इथं पहा तुम्ही किती छान राईड्स राईड्स होत्या, खूपच छान होत्या. आणि मा माझा मुलगा तर त्यांना पाहूनच कन्फ्यूज होता की कशामध्ये बसू. तो डिसाईडच नाही करत होता लवकर की त्याला कोणत्या राईडमध्ये बसायचं आहे. मग फायनली त्याने डिसाईड केलं त्याला या झुल्यामध्ये बसायचं होतं. मग आम्ही तिकीट वगैरे दिलं आणि त्याला झुल्यामध्ये बसवलं. आणि पाहू शकता तुम्ही किती एन्जॉय करत आहे तो. आणि त्याला असं बघून आम्हालाही खूप छान वाटत होतं. मग त्याने मस्त असं एन्जॉय केलं आणि एक राईडने कुठे काही होणार होतं, त्याचं मन थोडी भरणार होतं. मग आम्ही गेलो दुसऱ्या राईडमध्ये. पहा ही पण राईड खूप छान होती, त्याला पण खूपच आवडली. मग आम्ही त्याला मस्त खेळवलं आणि मग त्याला बघून आमची इच्छा झाली की आम्ही पण थोडंसं एन्जॉय करावं. मग आम्ही पण गेलो रेलमध्ये बसायला. पाहू शकता तुम्ही. मग आम्ही पण थोडं एन्जॉय केलं. कधी कधी मुलांसोबत फॅमिलीसोबत एन्जॉय करायचं नक्की. मग आम्ही मस्त असं एन्जॉय केलं, रेलमध्ये बसलो. पाहू शकता तुम्ही किती मस्त अशी रेल आहे. मग मस्त निघालो आम्ही घरी. आणि आज खूप लेट झालं होतं आणि थकून पण खूप गेलो होतो. मग आम्ही बाहेरच जेवण केलं. मग माझ्या हसबंडने मेन्यू डिसाईड केला आणि आज आम्ही पावभाजी आणि पुलाव खाल्ला. या मस्त खायला आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजसाठी एवढंच. Bye bye.